तुमची स्किन ऑइली आहे आणि तुम्ही खूप सारे प्रोडक्ट वापरताय तरी पण ती ऑइलीच राहतीये, तर स्किन खूप ऑइली असेल तर कोणते प्रोडक्ट वापरले पाहिजेत, कोणते नाही वापरले पाहिजेत, हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी डॉक्टर अर्चना. तर बेसिकली oily skin हे नॉर्मल तुमचा स्किन टाईपनुसार सुद्धा असू शकते किंवा एक्सेसिव्ह ऑइलीनेस जो येतो त्याला काही अंडरलाईंग कॉजेस असू शकतात, जसं हार्मोनल इम्बॅलन्स असेल प्युबर्टीच्या वेळेस, मेनोपॉजच्या वेळेला किंवा इतर काही हार्मोनल चेंजेस असतील तर त्यावेळेला त्या इम्बॅलन्समुळे सुद्धा सिबॅशियस ग्लँड हायपर ऍक्टिव्ह होऊन एक्सेस सीबम तयार होतं. त्या सीबममुळे तो ऑइलीनेस किंवा ग्रिझीनेस आपल्याला जाणवतो. तर हा ऑइलीनेस जर तुम्हाला कमी करायचा असेल किंवा तुमची oily skin जर तुम्हाला मेंटेन ठेवायची असेल, त्याच्यातून पुढे पिंपल्स वगैरे येऊ नये असं वाटत असेल तर तुम्ही एक प्रॉपर स्किन केअर करणं खूप आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर इंटरनली सुद्धा सीबम प्रोडक्शन जास्त होणार नाही याच्यासाठी काय गोष्टी करायला पाहिजेत हेही तितकंच महत्वाचं आहे, because skin is a reflection of overall health. आणि म्हणूनच आपण सीबम प्रोडक्शन कमी करण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे तर लाईफस्टाईल मॅनेजमेंट, ज्याच्यामध्ये येतं डाएट. मग त्याच्यामध्ये तुम्ही लो ग्लायसेमिक फूड घ्या, डेअरी प्रोडक्ट बंद करा, लो कार्ब्स घ्या, फळं घ्या, फळांचे ज्यूस नका घेऊ, खूप साऱ्या फळभाज्या, पालेभाज्या, फळं यांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा. रात्रीची जागरणं करू नका, एक आठ तासांची योग्य झोप घ्या, स्वतःच्या बॉडीला डिहायड्रेट करू नका, प्रॉपर हायड्रेशन मेंटेन करा, जशी तहान लागेल तसं पाणी प्या. आणि खूपदा असं होतं की तुम्ही एसी मध्ये जर बसत असाल तर फारशी तहानही लागत नाही. अशा वेळेला तुम्हाला तुमचा बॉडी टाईप जो माहिती असतो त्याच्यानुसार थोडं थोडं पाणी तुम्ही पित राहायला पाहिजे, पण कुठल्याही गोष्टीचा अतिरेक नको. दुसरं म्हणजे एक्सरसाइज, योगा, मेडिटेशन, प्राणायाम ह्या सगळ्या गोष्टींनी तुमचे हार्मोन बॅलन्स व्हायला मदत होईल आणि म्हणून एक्सेसिव्ह ऑइलीनेस सुद्धा रिड्यूस व्हायला मदत होईल. आता आपण एक्सटर्नली काय करायला पाहिजे हे बघूया. तर एक्सटर्नली म्हणजे जे तुमचं स्किन केअर रेजिम आहे मॉर्निंग आणि नाईट, ते तुम्ही प्रॉपर फॉलो केलं पाहिजे. त्याच्यासाठी काय प्रोडक्ट वापरले पाहिजेत तर फेस वॉश. फेस वॉश करताना तुम्ही ऍटलिस्ट दोनदा करा. खूप स्वेटी असेल, एक्सरसाइज करत असाल तर तीनदा करायला हरकत नाही, पण एक्सेसिव्ह नको. कारण जर तुम्ही एक्सेसिव्ह फेस वॉश करत असाल किंवा साबण वापरत असाल तर जे नैसर्गिक तेल असतं ते स्ट्रिप आउट होऊन जातं आणि मग बॉडी त्याला काउंटर बॅलन्स करण्यासाठी पुन्हा एक्सेस ऑइल सिक्रेट करते. फेस वॉश चूज करताना फोमिंग फेस वॉश बघा आणि त्याचबरोबर इन्ग्रेडियंट्स त्याच्यात जे असतात ते जसं salicylic acid, tea tree oil किंवा अगदी टर्मरिक ह्या गोष्टी असतील असे फेस वॉश निवडा. सेकंडली मॉइश्चरायझर. तर खरंच ऑइली स्किनला मॉइश्चरायझरची गरज असते का? तर हो असते. जर तुम्ही ऑइली स्किनसाठी मॉइश्चरायझर निवडत असाल तर ते एक तर वॉटर बेस्ड असलं पाहिजे किंवा जेल बेस्ड असलं पाहिजे. आणि look for the ingredients like zinc, P C A वगैरे की जे सीबम प्रोडक्शन कमी करायला मदत करतं आणि त्याचबरोबर प्रॉपर हायड्रेशन सुद्धा देतं.
कारण जर तुम तुम्ही एक्सेसिव्ह ऑइली स्किनमुळे जर तुम्हाला पिंपल्स वगैरे येत असतील आणि तुम्ही जर का डॉक्टरांकडून ट्रीटमेंट घेत असाल, तर जे काही ऍक्टिव्ह वापरले जातात, जसं रेटिनॉइड किंवा सॅलिसिलिक ऍसिड यासारखे, त्याच्यामुळे सुद्धा स्किन ड्राय होऊ शकते. अशा वेळेला तुम्ही तुमचं मॉइश्चरायझर हे मॉर्निंग रुटीनमध्ये वापरा आणि इव्हिनिंग किंवा नाईट रुटीनमध्ये तुम्ही तुम्हाला दिलेले जे काही ऍक्टिव्ह असतील ते तुम्ही वापरू शकता. तिसरं, सनस्क्रीन मस्ट गोष्ट. फ्रिक्वेंट वापरा, जेल बेस वापरा आणि S P F thirty minimum असेल असं बघा. समजा तुम्ही मेकअप करत असाल तर ऑइल फ्री मेकअप प्रोडक्ट्स असतात ते वापरा, मॅटिफाईंग वापरा, डबल क्लेन्झिंगनी मेकअप क्लीन करा, जेणेकरून पोर क्लॉग होणार नाहीत आणि ॲक्ने वगैरे येणार नाहीत. तुमची स्काल्प हायजीन सुद्धा खूप महत्वाची ठरते. सो जर स्काल्प पण खूप एक्सेस ऑइली होत असेल तर तुम्ही like alternate day shampoo wash घेऊ शकता. कंडिशनर नाही वापरलं तरी पण चालेल. जे क्लिअर ट्रान्सपरंट असे शॅम्पूज दिसतात ते तुम्ही चूज करा आणि तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा दोन वेळेला क्ले मास्क वापरू शकता, कारण क्ले मास्क काय करतात, ऑइल जे आहे वरचं ते रिमूव्ह करतात. सो ते वापरू शकता. आठवड्यातून एकदा किंवा पंधरा दिवसातून एकदा एक्सफोलियंट्स वापरा. एक्सफोलियंटनी जे काही वरचे डेड स्किन सेल्स आहेत किंवा जे काही बिल्टअप आहे तो सगळा निघून जाईल. त्याच्यासाठी तुम्ही स्क्रब नका वापरू. इन्स्टेड ऑफ स्क्रब तुम्ही बी एच ए असलेले एक्सफोलियंट्स वापरू शकता किंवा तुम्ही इन क्लिनिक केमिकल पील सारखे प्रोसिजर सुद्धा करू शकता. होपफुली मला असं वाटतंय की तुम्हाला तुमच्या ऑइली स्किनची कशी केअर घ्यायची, कोणते प्रॉडक्ट वापरायचे, त्याच्यात काय इन्ग्रेडियंट असलं पाहिजे याची व्यवस्थित माहिती मिळाली असेल. जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you very much.